नमस्कार, आपण पाहत आहात Kataksh. 2024 विधानसभेत सपाटून मार बसल्यावर नाना पटोले यांना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदावरून पायउतार व्हावं लागलं. त्यानंतर खांदेपालट होणार हे निश्चित असताना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार याची उत्कंठा अनेकांना लागली होती. काँग्रेस हायकमांडने अनेक मातब्बर जुन्या नेत्यांना डावलून फारसं चर्चेत नसलेल्या हर्षवर्धन सपकाळ यांच्या गळ्यात प्रदेशाध्यक्षपदाची माळ घालत अनेकांना धक्का दिला होता. हर्षवर्धन सपकाळ यांच्या निवडीला मास्टर स्ट्रोक सांगत दरबारी पत्रकारांनी या हर्षवर्धन सपकाळांची फार वाहवाह चालवलेली होती. महाराष्ट्र काँग्रेसला एक सर्वोत्तम चेहरा मिळाला आहे आणि तो राज्यात काँग्रेसला गतवैभव प्राप्त करून देणार अशा चर्चा असताना या नवीन अध्यक्ष महोदयांनी राहुल गांधींच्या पावलावर पाऊल ठेवत पप्पूगिरी चालू केली आहे का, असा प्रश्न आता महाराष्ट्रातील तमाम जनतेला पडू लागला आहे. त्याला कारण असं की नुकतीच नाशिक शहर व जिल्हा काँग्रेस पदाधिकारी यांची बैठक नाशिकमध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत या हर्षवर्धन सपकाळांनी अकलेचे तारे तोडताना वक्फच्या आडून भाजपला केरळमधील सुप्रसिद्ध पद्मनाभ मंदिराच्या सोन्यावर डल्ला मारायचा आहे आणि त्यासाठी हा वक्फचा खेळ सुरू आहे असा अजब तर्क मांडत हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपवर घणाघात केला होता. मित्रांनो, वक्फ बोर्ड आणि पद्मनाभ मंदिर या परस्पर विरोधी गोष्टींची सरमिसळ करणारे महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे राहुल गांधी यांच्याप्रमाणेच महाराष्ट्राची करमणूक करणार आहेत का, हा कळीचा मुद्दा महाराष्ट्राच्या जनमानसाच्या मनात नक्कीच पडला असणार. मित्रांनो, तुर्तास एवढंच. पाहत रहा आपलं चॅनल Kataksh. धन्यवाद.